विधानसभेच्या 288 जागांसाठी मतदान पार पाडलं. यानंतर विविध प्रमुख संस्थांचे एक्झिट पोल समोर आले. त्यात एक दोन संस्थांनी सोडलं तर सर्वांनी राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन होईल असाच अंदाज वर्तवला. मात्र या सर्व धामधुमीत ॲक्सिस माय इंडियाचा पोल समोर आलाच नव्हता, परंतु आता त्यांचा देखील पोल समोर आलाय. त्यानुसार राज्यातील बहुतांश मतदारसंघात महायुतीला यश मिळेल असं सांगण्यात आलंय. या पोलनुसार राज्यात महायुतीला 178 ते 200, महाविकास आघाडीला 82 ते 102 आणि अन्य पक्षांना 6 ते 12 जागांवर विजय मिळेल, तर वंचित बहुजन आघाडीला 0 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून कुणाला पसंती असेल याचीही चाचपणी यात करण्यात आली. त्यानुसार विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सर्वाधिक लोकांनी शिक्कामोर्तब केलंय. शिंदे यांच्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नावाला जनतेने पसंती दिली आहे. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून 31% लोकांनी विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पसंती दिली. महायुतीत शिंदे या बाबतीत अव्वल ठरलेत, तर महाविकास आघाडीतनं उद्धव ठाकरे यांना 18% एवढी मतं मिळाली आहेत. या क्रमवारीत ठाकरे दुसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत, तर तिसरा क्रमांक माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पटकावला आहे. फडणवीसांना राज्यातील 12% लोकांनी मुख्यमंत्री म्हणून पसंती दिली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी congress पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना देखील पसंती मिळाली आहे. राज्यातील 5% लोकांना शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत असे वाटते आहे, तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनाही मुख्यमंत्री म्हणून 3% लोकांनी पसंती दिली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री अजित पवार तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या तिघांना प्रत्येकी 2% एवढी मतं मिळाली आहेत. याचबरोबर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनाही मुख्यमंत्री म्हणून पाहण्याची 2% लोकांची इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण असावा राज्याचा मुख्यमंत्री? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका.